आपण बघितलं, बिबट्या होता इथे, बिबट्याला जवळपास पकडण्यात आलेलं होतं, मात्र ह्या बिबट्याने डरकाळी फोडली आणि तो मागच्या बाजूला पळून गेलेला आहे. इथूनच पुढच्या बाजूला दाट झाडी वगैरे आपल्याला बघायला मिळत आहे आणि या ठिकाणाहून बिबट्या पुढच्या बाजूला पळून गेलेला आहे. आता इथे वन विभागाचे कर्मचारी देखील बिबट्याचा शोध घेत आहेत. पुढचा जो परिसर आहे हा पुढचा परिसर थोडा मोकळा आहे, त्यामुळे इथून बिबट्या पळून जाण्यामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि अशा पद्धतीने बिबट्याला इंजेक्शन डाट मारण्यात देखील प्रयत्न करण्यात आलेले होते, मात्र बिबट्या इथून पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. पुढच्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये दाट अशी झाडी आहे. आता जे इथले स्थानिक नागरिक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार आपण बघतोय मंत्री गिरीश महाजन त्या भिंतीवरून पुढच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न करत आहेत. ते स्वतः या संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत आणि इथली बिबट्याला डाट लागला असं इथले काही स्थानिक नागरिक सांगतायत, परंतु अद्याप त्याबाबतचा दुजोरा मिळालेला नाहीये आणि स्वतः वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी आणि स्वतः मंत्री या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. बिबट्या याच ठिकाणाहून, याच भिंतीवरनं इथूनच पुढच्या दिशेला पळून गेलेला आहे. मोठा पूर्णपणे वाढ झालेला हा बिबट्या असल्याची माहिती आता प्रत्यक्षदर्शी देत आहेत, कारण बिबट्या या बाजूहून दुसऱ्या बाजूला पळतोय. आपण बघतोय की ही धावपळ इथल्या वन कर्मचाऱ्यांची, त्याचबरोबर त्यांना मदत करणाऱ्या टीमची चालू आहे आणि जेणेकरून बिबट्या सायंकाळच्या आत, अंधार पडण्याच्या आत हा बिबट्या जेरबंद केला जावा यासाठी हे आता प्रयत्न देखील सुरू झालेले आहेत.
मुकुल, हा जो संपूर्ण भाग आहे हा संपूर्ण लोकवस्तीचा भाग असल्याचं पाहायला मिळतंय. बिल्डिंग देखील मोठ्या प्रमाणात आहेत आणि आता बिबट्या ज्या दिशेला गेलेला आहे तो भाग संपूर्ण कसा आहे, तिथेही लोकवस्तीच आहे?
आजूबाजूला बिल्डिंग आहेत आणि जे काही छोटे छोटे ओपन प्लॉट्स असतात, भूखंड असतात, असा हा परिसर आहे. ज्या भूखंडावर कुठल्याही स्वरूपाचं काम केलं जात नाही, तिथे झाडी झुडपं वाढलेली असतात, गवत वाढलेली असतं, असा हा संपूर्ण परिसर आहे आणि एकमेकाला लागून असणाऱ्या ह्या इमारती आहेत. एकाच कंपाऊंडमध्ये या बाजूला वेगवेगळ्या इमारती असतात आणि त्याचा फायदा घेत या भिंतींवरनं उड्या मारत मारत बिबट्या पुढच्या दिशेला पळतो आहे. आत्ता जवळपास बिबट्याला पकडण्यामध्ये यश आलेलं होतं, परंतु तेवढ्याच बिबट्याने मोठी डरकाळी फोडली. बिबट्याने डरकाळी फोडली आणि संपूर्ण जे त्याला पकडण्यासाठी नागरिक जमलेले होते, काही कर्मचारी जमलेले होते, एक भीतीचं वातावरण तयार झालं होतं. जी जाळी पकडण्यात आलेली होती ती जाळी काही प्रमाणामध्ये त्याची जाळीची पकड होती ती पकड ढिली झाली आणि बिबट्याने इथून पळ काढण्यात तो यशस्वी झाला. आता पुन्हा एकदा जाळी घेऊन पुढच्या दिशेला हे कर्मचारी जात आहेत, काही स्वयंसेवक जात आहेत आणि बिबट्या कसा जेरबंद होईल त्यासाठीचे प्रयत्न केले जात आहे.
तुम्ही बघितला का बिबट्या?
नाही, मी नाही बघितलं सर, मी नाही बघितलं. आता इथून उड्या मारला हे बघितलं एवढंच बस काय बघितलं.
हा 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 कुठून कुठे गेला?
इकडून उड्या म्हणून तिकडे साईडला गेला इकडं आणि मी लगेच पाहिलं मध्ये ह्याच्यामध्ये बसलो सर.
अच्छा, तुम्ही घरात पळून गेला.
घरात पळून गेलो सर मी लगेच.
हे इथले वॉचमन आहेत यांचं.
त्याच्यामध्ये वॉचमॅन येतो बिल्डिंगमधला.
हा
मी आता जस्ट तिथून बघितलं ना, लगेच मध्ये पळालो.
हा
इकडे उडी मारता की इकडे पळाला तो या साईडला.
अच्छा, केवढा होता?
हां, मोठा एवढ्या साईडला, एवढ्या साईज असेल, एवढ्या साईड.
आपण बघतोय हे घाबरलेले आहेत. यांच्या समोरून बिबट्या गेला, ह्याच भिंतीवरनं बिबट्याने उडी मारली आणि पुढच्या मोकळ्या जागेमध्ये गेलेला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. परंतु बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न देखील आता शिताफीने सुरू आहेत. युद्ध पातळीवर हे प्रयत्न केले जात आहेत.
मुकुल, आपण आत्ताच इथल्या स्थानिक आमदारांच्या प्रतिक्रिया देखील घेतलेल्या होत्या, ज्यामध्ये देवयानी फरांदे यांचं म्हणणं होतं की साधारणपणे 15 एक दिवसामध्ये बिबट्याचा हल्ला या नागरी वस्ती होतानाच पाहायला मिळतोय. सातत्यानं का असं वारंवार नाशिकमध्ये घडतंय?
दीपक, आत्ताच नाही तर गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे साधारणतः 6 ते 8 महिन्यामध्ये बिबट्याचे 12 ते 13 वेळेस हल्ले नाशिक शहर आणि तालुका सिन्नर ह्या परिसरामध्ये झालेले आहेत. 3 बालकांचा यामध्ये मागील 3 ते 4 महिन्यामध्ये मृत्यू देखील झालेला आहे. बिबट्याचा वावर हा वारंवार नाशिक परिसरामध्ये होतो. मग बिबट्याचं जे जीवनचक्र आहे ते जीवनचक्र देखील काही प्रमाणामध्ये बदललेलं आहे. जंगली भागामधनं बिबट्या हा नागरी वस्तीकडे येतो, कारण इथे बिबट्याला भक्ष्य हे लवकर मिळतं. काही पाळीव प्राणी असतात, कुत्रे असतात, शेळ्या असतात, यांचं भक्ष्य हा बिबट्या करतो आणि त्याला लपण्यासाठी जे नाशिकच्या गोदाकाठा परिसरातली जी गावं आहेत तिथली जी शेती आहे, मग ते ऊसाचे शेत असो, ऊसाच्या शेतामध्ये बिबट्याला लपण्यास अधिकाधिक त्याला सुरक्षित वाटतं, कारण दाट ऊसाच्या शेतामध्ये बाहेरनं काही अंदाज येत नाही आतमध्ये कोण लपलेला आहे. त्याचबरोबर इतर जी मका वगैरे शेती आहे त्यामुळे बिबट्याला तिथे राहण्यासाठी त्याचबरोबर पाणी त्याला मिळत असतं आणि भक्ष्य जे जनावर आहे ते भक्ष्य तो करत असतो, त्यामुळे सुलभ त्याला भक्ष्य मिळतं आणि म्हणून बिबट्याचा वावर हा नागरी वस्तीकडे येतो. आणि नागरी वस्तीकडे येताना जर त्याला एखादं लहान बाळ, एखादा लहान मुलगा जर त्याच्या टप्प्यामध्ये असलेला दिसला तर तो त्याच्यावर हल्ला करत असतो. परंतु आता असं झालेलं आहे की बिबट्याला पकडताना 2 वन विभागाचे कर्मचारी जखमी झालेले आहेत, एका नागरिकावर देखील हल्ला केलेला आहे. त्यामुळे बिबट्या आता सैरभैर झालेला आहे, तो स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जीव वाचवताना त्याच्यामध्ये मध्ये जे कोणी अडथळे येत आहेत तर त्याच्यावर हल्ला करत तो पुढच्या दिशेला पळतोय. आपण आता समोरची जी दृश्य बघतोय या दृश्यांमध्ये आपल्याला कळतं की दाट झाडी आहे, काही एक छोटं शेड आहे, घर आहे आणि त्याच्या पलीकडे देखील दाट झाडी आहे आणि पुढच्या बाजूला मोठमोठ्या इमारती देखील मिळत आहे. त्यामुळे पुढे नागरी वस्ती आहे. हा एवढाच परिसर आहे जिथे दाट झाडी होती, परंतु आता बिबट्या या बाजूनेही पळाला असण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेस वन विभागाचे कर्मचारी जातात तर त्यांना लांबच्या बाजूने म्हणजे जसा रस्ता आहे त्या रस्त्याने प्रवास करावा लागतो आहे आणि बिबट्या मात्र एका भिंतीवरनं एका नाल्यावरनं उडी घेत घेत तो पुढच्या दिशेला जातोय. त्यामुळे हा बिबट्या पकडण्यामध्ये, जेरबंद करण्यामध्ये अधिकाधिक अडचणी येत आहेत.
मुकुल, खरं तर आपण जे दृश्यांमध्ये सध्या नागरिकांना दाखवतो आहे की अगदी काही वेळापूर्वीच एक 10 मिनिटापूर्वी या बिबट्या जवळपास त्याला पकडण्यात आलेलं होतं, मात्र त्यानं पुन्हा एकदा डरकाळी फोडली आणि तो पळून गेला. यानंतर तो कुठल्या दिशेला गेलेला आहे, काय वनविभागाचे अधिकारी असतील किंवा इथले जे स्थानिक असतील त्यांनी काय नेमकं बघितलंय, काय त्यांचं म्हणणं आहे?
दीपक, ज्या तारामंगल इमारतीमधनं बिबट्या पळाला त्याचं कंपाऊंड, वॉल कंपाऊंड होतं, ती संरक्षण भिंत होती, ती भिंत ओलांडून बिबट्या आता आपण दृश्यांमध्ये जो परिसर बघत आहोत ह्याच भागाहून बिबट्या पुढच्या दिशेला पळाला. आपण बघतोय की दोन भिंती होत्या आणि त्या दोन भिंती ओलांडून बिबट्या पुढच्या दिशेला गेलेला आहे. पुढे काही अशी पडीक जमीन आहे, काही टेकडीसारखं जे रॉ मटेरियल असं इमारतीचं वगैरे ते टाकलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि तिथून पुढच्या बाजूला आपण बघतोय की जे सुरक्षा जे यांना स्वयंसेवक मदत करतात ते स्वयंसेवक देखील आता बिबट्याच्या शोधासाठी पुढे जाताना बघायला मिळत आहेत. काही वन कर्मचारी देखील, वन अधिकारी देखील हे पुढच्या दिशेला गेलेले आहेत. बिबट्याचा शोध घेतला जात आहे. आता नेमका ह्याच भागामध्ये बिबट्या आहे की इथून अधिक दुसऱ्या दिशेला बिबट्या पळून गेला असेल याची माहिती मिळत नाहीये आणि त्या दृष्टीने आता शोध घेणं हे अधिकाधिक जिकरीचं होते, कारण जशी माहिती नागरिकांकडनं मिळते आहे त्या माहितीच्या आधारेच आता पोलिसांकडनं, वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडनं शोध घेतला जातोय. आणि आपण बघतोय की ही जी गर्दी आहे ही गर्दी वारंवार दूर करण्याचा प्रयत्न पोलिसांच्या माध्यमातून केला जातोय, मात्र ही गर्दी दूर होत नाहीये आणि हेच अडथळे बिबट्या पकडण्यामध्ये येत आहेत. पुढच्या बाजूला जर आपण बघितलं तर स्वतः आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे देखील संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे बिबट्या पकडणं ही सर्वात प्राथमिकता आहे. बिबट्या अधिक सैरभैर झाला तो अधिक हल्ले करू शकतो आणि अंधार पडला तर बिबट्या पकडण्यामध्ये अपयश येऊ शकतं, अधिक आव्हान वाढू शकतं. त्यासाठी आता प्रयत्न केले जात आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि तिथलं पोलीस दल इथे होतं, परंतु आता हळूहळू पंचवटी त्याचबरोबर उपनगर अशा वेगवेगळ्या पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी इथे दाखल होत आहे आणि प्राथमिकता हीच आहे की इथली बघ्यांची गर्दी कमी करणं.
खरं तर बघ्यांची गर्दी वाढलेली आहे, पण आत्ता जी काही नाशिकमध्ये घटना घडलेली आहे आणि जे तुझ्या बोलण्यामध्ये सातत्यानं उल्लेख येत होता तो म्हणजे की नाशिक असेल, सिन्नर असेल, सटाणा असेल किंवा आजूबाजूचा जो शेती भाग प्रामुख्यानं ओळखला जातो, जो जंगल भाग म्हणून ओळखले जातात, या भागामध्ये गेल्या काही काळापासून बिबट्यांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे नागरिकांची जी सातत्यानं मागणी होते आहे की या बिबट्याचे हल्ले वाढलेले आहेत, अनेकांचे बळी गेलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी एक ठोस उपाययोजना देखील यावर होणं गरजेचं आहे सरकार दरबारी.
नक्कीच गरजेचं आहे, परंतु हा धोरणात्मक निर्णय असणार आहे. आपण बघितलं मध्यंतरी कोल्हापूरमध्ये देखील अशीच घटना घडलेली होती, पुण्यामध्ये देखील अशीच घटना घडलेली होती. त्यामुळे एक धोरणात्मक निर्णय हा घ्यावा लागणार आहे. जो नरभक्षक बिबट्या होत असतो त्याला ठार मारायचं का या दृष्टीने देखील हे निर्णय घ्यावा लागत असतो आणि तसा निर्णय घेणं देखील महत्त्वाचं असतं. आणि आपण बघतोय की पुन्हा एकदा काही प्रमाणामध्ये हालचाल वाढलेली आहे आणि इथेच जवळ बिबट्या असावा अशा स्वरूपाची माहिती देखील आता मिळते. त्यामुळे आता पुन्हा एकदा वन विभागाचे कर्मचारी बिबट्याच्या शोधासाठी पुढे जात आहेत. ते पुढच्या बाजूला बिबट्या आपण बघतोय की पुन्हा एकदा इकडे बिबट्या गेला असावा अशा पद्धतीची आता प्रसंग आहे, बरोबर इकडे नाही ना? आणि आता बिबट्याला आपण बघतोय की मगाशी बिबट्याला डाट मारण्यात आलेला होता, तो डाट बहुधा बसला असावा अशी शक्यता व्यक्त केली जाते आणि म्हणूनच हा बिबट्या पकडण्यासाठी आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. पुन्हा एकदा कर्मचारी जे आहेत ते कर्मचारी बिबट्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत.
मुकुल, पोलीस असतील, याशिवाय इतरही फोर्स जी आहे ती मोठ्या प्रमाणात आलेली पाहायला मिळते.
इथे
याशिवाय मंत्री गिरीश महाजन हे देखील या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून होते, किंबहुना यामध्ये ते मदत करण्यासाठी देखील उतरलेले होते. हा जो डाट जो आहे बिबट्याला बसल्याचं बोललं जात होतं तो बसलाय का? वन विभागाचे अधिकारी कर्मचारी काय नक्की माहिती देत आहेत?
आता बिबट्या ज्या दिशेला गेला अशी माहिती मिळते आहे त्या दिशेने हे वन विभागाचे कर्मचारी हे आता निघालेले आहेत. त्यामुळे बिबट्या तिथे असावा आणि त्याला डाट बसला असावा अशी शक्यता व्यक्त होत आहे. हा परिसर जर आपण बघितला तर संपूर्ण झाडाझुडपांचा हा परिसर आहे आणि त्यामुळे इथे बिबट्या पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला असा, परंतु आता हा बिबट्याला पकडण्यामध्ये यश आल्याचे एक प्राथमिक माहिती मिळते आणि त्या दृष्टीने आता सर्व कर्मचारी अधिकारी हे पुढच्या दिशेला जात आहेत.
तेव्हा आपण मुकुल तू राहाच आपल्यासोबत. आपण टीव्ही स्क्रीनवर जी सध्या दृश्य दाखवत आहोत त्याबद्दल प्रेक्षकांना सांगूयात की अगदी मंगळवारचीच घटना होती. मंगळवारीच जो एक थरार कोल्हापूरमध्ये रंगलेला होता तो अवघ्या महाराष्ट्रानं बघितला होता आणि त्यानंतर लागलीच आज आपल्याला शुक्रवारी हा सगळा प्रकार पाहायला मिळतो आहे तो म्हणजे नाशिकमध्ये. नाशिकमध्ये भर वस्तीमध्ये हा बिबट्या शिरलेला होता. या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 3 नागरिक हे गंभीर जखमी झालेले आहेत. अगदी काही वेळापूर्वीचीच ही दृश्य आहेत ज्यावेळेला मंत्री गिरीश महाजन हे देखील उपस्थित होते. जाळी लावून या बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न होते. या बिबट्या हा जाळीमध्ये आलेला सुद्धा होता, मात्र या बिबट्यानं डरकाळी फोडली, त्यानंतर ही जाळी काहीशी सैल पडली आणि त्यानंतर मागच्या बाजूला या तारामंगल सोसायटीच्या मागच्या बाजूला या बिबट्यानं धूम ठोकली आणि झाडाझुडपामध्ये तो गेलेला आहे. मात्र या दरम्यान त्याला डार्ट मारण्यात आलेला होता आणि तो डार्ट लागण्यात बहुधा यश आलेलं आहे असं कळतं आहे. आपण याबद्दलचे पुन्हा एकदा अपडेट जाणून घेऊयात. मुकुल आपल्यासोबत आहे. मुकुल, डार्ट या बिबट्याला बसल्याचं बहुधा या बिबट्याला डार्ट बसलेला आहे आणि हा बिबट्या अखेर त्याला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. आपल्या टीव्ही स्क्रीनवरची आपण ही दृश्य पाहतोय. मुकुल, या बिबट्याला अखेर पकडण्यामध्ये, जेरबंद करण्यामध्ये यश आलेलं आहे. नाशिककरांसाठी, महात्मानगर परिसरातल्या संपूर्ण रहिवाशांसाठी किती मोठा हा सुटकेचा निश्वास असणार आहे?
निश्चितच खूप मोठा हा दिलासा मिळालेला आहे, कारण गेल्या 1 ते 2 तासापासून हा बिबट्या इथे धुमाकूळ घालत होता, नागरिकांवर हल्ले करत होता, वन विभागाचे कर्मचारी आज जखमी झालेले होते आणि हा बिबट्या पकडण्यामध्ये आता यश आलेलं आहे. ज्या ज्या इमारतीमध्ये बिबट्या शिरलेला होता त्या इमारतीमध्ये देखील त्याला डाट मारण्यात आला आणि त्यानंतरच हा बिबट्या पुढच्या दिशेला पळाला होता आणि आता हा बिबट्या बेशुद्ध करण्यामध्ये यश आलेलं आहे. आपण बघतोय वन विभागाचा जो पिंजरा होता.
मुकुल, नक्कीच तुम्ही थोडासा दम खा, आपण नागरिकांना, आपल्या प्रेक्षकांना देखील ही बातमी सांगूयात. नाशिककरांसाठी आणि महात्मानगर वासियांसाठी ही अतिशय दिलासा देणारी बातमी आहे. ज्या बिबट्यानं या परिसरामध्ये गेल्या 2 ते 3 तासांपासून धुमाकूळ घातलेला होता, या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यामध्ये वन विभागाला यश आलेलं आहे. ABP माझाच्या स्क्रीनवर तुम्ही ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहत आहात. खुद्द आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे देखील ऑन फील्ड उतरलेले पाहायला मिळालेले होते. या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 3 नागरिक देखील गंभीर जखमी झालेले होते. अगदी काही वेळापूर्वीच, एक 15 ते 20 मिनिटांपूर्वीची ही दृश्य. मात्र या दरम्यान हा बिबट्या ज्यावेळी तारामंगल सोसायटीच्या मागच्या बाजूला पळत जात होता त्यावेळेला या बिबट्याला डार्ट मारण्यात आला. मात्र हा बिबट्या पाठीमागे झाडाझुडपांमध्ये गेलेला होता, मात्र तिथे डार्ट बसल्यामुळे हा बिबट्या बेशुद्ध पडला.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.